आत्मामालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल शहापूर येथे विद्यार्थी व विद्यार्थिनी सुरक्षा उपाययोजना सभा संपन्न. याबाबत अधिक माहिती अशी की शहापूर येथील विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट कोकमठाण संचलित आत्मामालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल येथे शिक्षण विभाग पंचायत समिती शहापूर यांच्याकडून विद्यार्थी व विद्यार्थिनी सुरक्षा उपाययोजना सभेचं आयोजन करण्यात आलं. सभेची सुरुवात प्रतिमापूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. सदर सभेसाठी शहापूर येथील खर्डी व अघई केंद्रातील शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, शाळेचे संस्थाचालक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून आत्मामालिक ध्यानपीठ शाखा शहापूरचे कार्याध्यक्ष श्रीमान उमेशजी जाधव साहेब तसेच स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री अनंत गायकवाड उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 2023चे शहापूर तालुक्यामधून आत्मामालिक इंटरनॅशनल स्कूलला प्रथम पारितोषिक 3 लाख रुपये इतके जाहीर झाल्याबद्दल विस्तार अधिकारी श्री रामचंद्र विशे साहेब व केंद्रप्रमुख श्री बाळकृष्ण बांगर सर यांनी संकुलाचे माननीय कार्याध्यक्ष उमेशजी जाधव साहेब यांचं अभिनंदन करून सत्कार करण्यात आला. सभेला संबोधित करताना कार्याध्यक्ष साहेब यांनी परमपूज्य सद्गुरू आत्मामालिक माऊलींच्या कार्याबद्दल माहिती दिली व ध्यान साधनेने आपण आपल्या समस्यांचे निवारण करू शकतो असे सांगितले. सभेमध्ये शासन निर्णयानुसार शालेय स्तरावरील विविध समित्या, त्यांची रचना, कार्य तसेच CCTV, तक्रारपेटी, विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्यासाठी सुरक्षा करावयाच्या उपाययोजना यावर सविस्तर माहिती दिली. सदर सभेसाठी संकुलाचे शैक्षणिक संचालक डॉक्टर D. D. Shinde sir, प्राचार्य कैलास थोरात, पंकज बडगुजर, अनिल पाटील, व्यवस्थापक गुलाब हिरे व वसतिगृह विभागाचे व्यवस्थापक श्री दत्तात्रेय तेलोरे सर आदी मान्यवर उपस्थित होते. तर या उपक्रमाचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप कौतुक केलं असून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण चोबेंसह संपादक सागर आहिरे, शहापूर.